म्हणणं काही पराठे उपटून राहिलं काही म्हणणं.
काय आता तुम्ही म्हणा ना, आता तुमची पराठी चालली ना उपटणं. हा
नुकसान भरपाई करून द्या ना म्हणा.
आता काय आता तुम्ही लावले उपटणं, आता बा ना गंजाचे गंज गंजाचे गंज पराठ्याचे उपटणं. उपटाने एका दोन झाडं दाखवा लोकाला, आता लय वाजता लागले ना तुम्ही. हे बा दाखवा रे ती आमचे काकू उपटू राहिले म्हणा झाडं.
जा. अरे इथं म्हणलं जास्त पावसामुळं झाडाला पातळ लागली.
हा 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 जास्त पाणी पडल्यामुळे, झिमझिम पाणी पडल्यामुळे हे असं उरालं.
हे पहा झाड उभं केवढं हे. अय
शेतकरी आता काय करावं, लय परेशानी आहे.
मग हे पाय, एक छाती एवढं झाड झालं, याला पातं पहा कुठं इथं दिसतं का?
हा पातच नाही आलं. कोणतं उपटू आता सांग फक्त तू आता. हे बा हे उपटलं ना, वैतागून चालू आहे उपटणं. म्हणजे आता टोटलच उपटून घेणे काय? अरे बाप पा याला आहे ना उपटू पळाटी उपटणं चालू आहे.
संकट बाबा.
ते आमचे पाटील लाव का कृष्णा पाटील मेन आदमी वा. अरे वा आदर्श शेतकरी आहे कृष्णा भाऊ पटेल. साईडचं बंद कर दो उधर. अरे जास्त सडन ये हे बुरशीने उराले ये त्याच्यात बुरशी. अरे पारे त्याच्यात आळ्या वाळ्या पडल्या रे. हम्म, फवारणी घेणार रे या बाय सडू आले ते ते लक्ष करा. हे बा तुम्ही आता कुठं कुठं गुतेले ते हे बा असे जे गुतले ना तुम्ही त्याच्याकडे लक्षच केलं नाही बारीक. हे त्याच्यात काय उरालं ते पाणी असं तुंबूर आलं आणि तुंबल्यामुळे ना हे असं सडू आलंय. हम्म कट कर बस बंद कर. ते त्याला बुरशी लागली ना,
बुरशीनी ती फळमाशीचा पराक्रम येतो. फळमाशीने टोच मारली त्याला.
फवारणी घ्या त्याच्यावर. ए मच्छर तयार झाले त्याच्यामध्ये हो, मच्छर तयार झाले. जर तुम्ही आता फवारणी जर नाही घेतली याच्यामध्ये हे असंच होणार आहे सतीश. या पाय वातावरण असं आहे ना ढगाळेल, याच्यात जास्त नुकसान होईल ना पुन्हा. जर आता एका एका तासामध्ये जर दोन दोन फळं तुटू राहिले तुमचे रोजचे, तर किती फळं तुटू राहिले? बारा बेड असेल ते, बारा एक चौदा बेड आहे ते.